तर चला आता आमची सुट्टी संपली आणि आता आम्ही निघालो आमच्या गावाला. तर आता बॅग वगैरे पॅक करायला घेणार आहे मी. तर इकडे बघा एवढं सारं सामान काढलं आहे मी. इकडे सगळं सगळं सामान मम्मीने दिलेलं आहे मला घे नेण्यासाठी. आणि आता आपण बॅग पॅक करून घेऊया. तर आता आमच्या मम्मीने काय काय दिलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आपली सुट्टी संपलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत. आणि कारण अभिला अजून स्कूलला सुट्ट्या लागल्या नव्हत्या, त्यामुळे आले आणि चार दिवस राहून गेले. मम्मी म्हटली खूप दिवस झाला आली नाही, त्यामुळे मम्मीकडे आले, चार दिवस राहिले आणि आता निघणार आहे. तर मम्मीने माझ्यासाठी एवढं दिलेलं आहे, काय काय दिलेलं आहे बघा. तर चला मी तुम्हाला दाखवणार आहे मम्मीने काय काय दिलेलं आहे माझ्यासाठी. आणि आपल्याला बॅग पण पॅक करायची आहे. काय रे आरू बाळा, हाय कर हाय कर. आरू बाळा नको म्हणते जायला, इथंच राहूया म्हणते मामाच्या घरी, कारण इकडे आईस्क्रीम कुल्फी त्याला खायला मिळते ना, त्यामुळे हाय कर हाय कर. मेहंदी दाखव ग, बापरे कसली मेहंदी काढली बघा आरू बाळाने, हाय का तुम्हाला दिसली का मेहंदी बघा आमच्या आरू बाळाची. झाडं काढली ते आमच्या आरू बाळाच्या हातावर आंब्याची सुंदर अशी. तर चला आपण आता बॅग पॅक करायला घेऊया. तर चला आता आपण बॅग पॅक करूया. पहिल्यांदा आपण बॅगमध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया. तर बघा सुंदर अशा ह्या मम्मीच्या झाडाला लागलेल्या शेवग्याच्या शेंगा होत्या. तर खूप छान अशा ह्या शेवग्याच्या शेंगा होत्या. तर आपण आता ही घालून घेऊया बॅगमध्ये. तर कोणाकोणाला शेवग्याची शेंगा आवडती नक्की कमेंट करून सांगा. माझी बहीण इकडे मला बॅग पॅक करू लागलेली आहे, इकडे तिने कपडे भरत आहे. तर बघा ही मम्मीने मला लसूण पण दिलेला होता एक पेंडी, काय आमच्या शेतात पण होता लसूण, तरी पण ती म्हटली घेऊन जा घेऊन जा. तर बघा तुम्ही खूप सुंदर असा तिचा लसूण आलेला होता, याचा गट्टा तर बघा खूप सुंदर होता. आमच्या शेतात लावलेला एवढा छान आला नाही, पण हिने लावलेला लसूण खूप सुंदर आलेला आहे. तर आपण लसूण घालून घेऊया. आणि नंतर ही ही खास आबीसाठी जवस दिलेला आहे, जवसाची चटणी खाण्यासाठी. तर कोण कोण जवसाची चटणी खातं मला नक्की कमेंट करून सांगा. ही शेतात लावलेलं देशी जवस होतं. तर आता मी घरी गेल्यानंतर याची जवसाची चटणी बनवणार होते. अजून अजून अंडी पण दिलेत, अंडी पण दिले आहेत. तर बघा इकडे या भरणीमध्ये अंडी पण दिलेली होती, वीस अंडी होती. तर बघा आता आपण अंडी पण पॅक करूया. अशी अंडी पिठामध्ये दिलेत कारण फुटत नाहीत, त्यामुळे पिठामध्ये दिलेली होती. तर बघा घाल याच्यात ही अंडी. औषधं पण टाक आता. आता आपण औषधं पण टाकून घेऊया. आता पिशव्या भरपूर झाल्या आहेत आता.
तर ही एक पिशवी झाली, ही बॅग झाली, सो दोन पिशवी आणि पर्स. अजून दूध काढायला गे दूध काढायला गेलाय भाऊ, ते आल्यानंतर दूध पण घेऊन जायचं आहे. तर बघा एवढं सारं आमच्या मम्मीने दिलेलं आहे मला. याचा टाइम आलेला आहे. आता आमची सुट्टी संपलेली आहे. इकडे बघा माऊच्या आणि अभीच्या मस्त अशा गप्पा चाललेल्या होत्या. आम्ही तिघजण बसलेलो होतो आणि आरुबाळ गेलेलो होतो तिकडे मम्मी सोबत.
राहतो का अभि? करमत आमच्यात राहा. तुझा दवाखाना आधी झाल्यावर ये.
तर आमच्या अभिला थोडासा दवाखाना चालू होता, त्याच्या इथं गाठी होत्या, त्यामुळे त्याला दवाखाना चालू होता. आणि त्याची जर शनिवारी त्याचं इंजेक्शन चालू होतं, सात इंजेक्शन घ्यायला सांगितलेली होती. तर बघा इकडे या दोघांच्या गप्पा चालू होत्या. ह्या दोघांचं जास्त जमतं आणि त्यालाही वाटाणा झालंय, त्याला इथं तिच्या जवळ राहावं वाटायला लागले. तिच्या गावाला पण येतो म्हणते ती. सुट्टी संपल्यावर या हा अभि, इंजेक्शन झाल्यावर या. नंतर आता आमच्या मा मम्मीच्या इकडची जत्रा पण आली, आता पंधरा दिवसांनी जत्रा पण आहे. नंतर आम्ही रिटर्न अजून येणार आहे जत्रेसाठी. तर नंतर अजून तर त्याला म्हटलं चल आता इंजेक्शन झाल्यानंतरच येऊया आपण. तर सांग माझी स्कूलला अजून सुट्टी लागली नाही म्हणा.
माझ्या स्कूलला अजून सुट्टी नाही लागली.
तिथं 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 बघ, तिकडे बघायचं.
नको जाऊ, अरे तो घेऊ नको ती घाण काय. तर इकडे बघा ही मम्मीची इथली पाईपलाईन चालू होती, त्यामुळे हे असं उकरलेलं होतं. इकडं अभि खेळत होता. पडशील तसं नको करू. टोक.